नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघायची आहे. आषाढी एकादशीनिमित्त मी आज खव्याची बर्फी बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया चला. तर गॅस चालू केलेला आहे, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि 2 मोठ्या वाट्या साखर घेतलेली आहे. साखर ओली होईल इतपतच आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते आपण आता हा पाक करायचा आहे ह्या साखरेचा. तर पाक झालेला आहे, कारण पाणी खूप कमी वापरायचं, कारण जास्त पाणी घातलं ना की तुम्ही घेचाल 2 वाट्या साखर आणि 1 ग्लास पाणी घेचाल तर मग खूप वेळ जाणार आपला. कारण ते चाचणी करून त्या चाचणीमधलं सगळं पाणी साखरेतून आणि ह्याच्यातून पाणी पूर्ण कमी करायला पाहिजे, ते पाणी जाळलं पाहिजे आणि मग तरच मग ते चाचणी बनते त्याची. तर झालेलं आहे बघा, होत आलेलं आहे आपलं. ते अगोदर पहिल्यांदा पाक होतो त्या साखरेचा आणि पाण्याचा आणि मग चाचणी, जसं पाणी कमी होईल ना तसं तसं चाचणी बनते. तर मग चाचणी कशी आलेली आहे हे बघण्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते पाण्यामध्ये थोडंसं हे पाक टाकायचं आहे चाचणी. तर त्याची गोळी झालेली आहे ना, तर मग ती गोळी प्लेटमध्ये आपण टाकली की ते विस्कटणार नाही. असं झालेली असेल ना तर तेच झाली म्हणून समजायचं. आणि आता इथं खवा आहे माझ्याकडं, 1.5 वाटी, मोठ्या वाटीनं 1.5 वाटी खवा आहे, तर मी ते खवा घातलेला आहे आणि 2 वाट्या साखर. तर तुम्हाला कशी आवडती, गोड आवडतं की कमी प्रमाणात गोड आवडतं, तर त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर तुम्हाला कमी आवडत असेल तर कमी साखर वापरा आणि गोड आवडत असेल तर तुम्ही गोड जास्त साखर वापरू शकता. तर मी अशा पद्धतीनं वापरलेले आहे. आता ते खवा त्या चाचणीमध्ये टाकल्यानंतर परत पातळ झालेला आहे बघा, बासुंदीप्रमाणे झालेला आहे. तर असं बासुंदी पण तुम्ही करून खाऊ शकता. तर आता झालेलं आहे आपलं. आणि जसजसं तुम्ही परत ढवळत जाल ना तसं तसा कलर त्याचा चेंज होत जातो. तर आता ह्याची पण आपण आपल्याला आलेला आहे का बर्फी बनण्यासाठी परफेक्ट झालेला आहे का, तर त्या कसं बघायचं, तर हे असंच पद्धतीने बघायचं. प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये थोडंसं पाक टाकायचा, ते परत त्याची पण गोळी बनते. तर अशा पद्धतीनं ते बघायचं. तर झालेलं आहे आता हे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे परत आपल्याला गॅसवरती ठेवायचंच नाही, आता आपल्याला खाली उतरून घ्यायचं आहे. खरी मज्जा तर आता इथं आहे. आता इथून आपल्याला हात थांबवायलाच नको आहे, कारण असाच हात सारखा ढवळतच राहायला पाहिजे, ते सारखं हटत राहायला पाहिजे. जसजसं हटाल ना तसं तसं ते चेंज होत जाईल कलर, बघा बघू शकता, आणि घट्ट पण होत जाईल ते, कारण अशा पद्धतीनंच हे हटायला पाहिजे. गॅसवर अजिबात ठेवायला नको आहे, त्या तशा प्रकारे हे खाली घेऊनच हटायला पाहिजे. आता जसं आपण कणिक मळतो ना चपात्याला, तर त्या कणकेप्रमाणे हा गोळा होतो असंच, कारण अजिबात थांबायचंच नाही. तर इथं काय होतं माहिती आहे का, हात कामातूनच जातो चक्क.
आणि खरंच सांगते, माझा हात दुखला असं हटून हटून. तर झालेलं आहे परफेक्ट एकदम. आता एक ताट घ्यायचं आहे, ताटाला अशा पद्धतीनं तूप लावायचं आहे. माझी आई तूप खात नाही, तिकडं प्लेटमध्ये थोडंसं तिला म्हटलं की तू बिगर तुपाचं खाती ना तर तू कर, म्हणून तिला दिलेलं आहे. ती बारक्या प्लेटमध्ये करून ती वड्या पाडून घेऊन गेली. आणि हे मी ताटाला तूप लावून मी हे थापून घेतलेलं आहे. आणि आता हे लगेचच ओलं आहे ना तोपर्यंतच वड्या पाडायला घ्यायच्या, नाहीतर थंड झाल्यानंतर वड्या पडत नाहीत. अशा पटापटा वड्या पाडून घ्यायच्या आणि एक 10 ते 15 मिनिट 20 मिनिट काय असेल तुम्हाला ते ठेवायचं तेवढं ठेवा. आणि नंतर मग त्या एका डब्यामध्ये बर्फीच्या वड्या भरून ठेवा. हे बघा, बघू शकता कशा मस्त वड्या निघतात आणि तोंडात टाकताच विरघळतात. खरंच खूप छान बर्फी झालेली आहे. आणि कशी झालेली काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्यांदा जर रेसिपी बघत असाल तुम्ही तर मला लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. तर बघा आता कशी झालेली आहे काय नाही. तुम्ही पण आषाढी एकादशीनिमित्त अशी बर्फी नक्की करून खा आणि माझी बर्फी कशी झालेली आहे ती मला कमेंटमध्ये कळवा.